हाय गाईज, आपलं कोकणमध्ये सौंदर्यमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण एक व्हिडिओ नवीन घेत आहे. आता आपण जातोय पोहायला नदीवर. तुम्हाला थोड्याच वेळात दाखवणार, अपलोड करणार आहे मी. आपण तर आता मित्र आहेत, दोन तीन मित्र आहेत, आपण आता पोहायला जाणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तसंच तसंच आमच्यासोबत पराग गांधी आणि पिंटू शेट आहेत.
हाय गायज, तर चला दाखवतो आमची स्वर्ग तू नदी.
आता आपण जाणार आहेत कुठं? ह्या येणार होता ना पावसकर,
अरे थांब, त्याला कॉलेजला गेला.
सोनू येणार होता,
आला तर बरं आहे, मग व्हिडिओ दे.
पण तुझा फोन का लागत नाही?
जगा काय करतोय?
संत्याचा येतोय काय बघ.
येतोयस काय? काय रे? हा
आपल्या पूर्वी कालाची विहीर तुम्हाला दाखवणार आहे.
संत्या अजून आला नसेल घरी.
पूर्वी कालाची विहीर एक जुनी जुन्या काळातली
टाक ना आतमध्ये, आतमध्ये टाक.
भरपूर वर्षाची विहीर आहे ही अशी.
चार वाजेपर्यंत
आता आपण पोचलोय आपल्या स्पॉटवर.
व्हिडिओ करतोय
आपण जिथं पोहणार आहे तिथं आता आपण पोचलो पोचलोय.
काय म्हणला?
आता विचारतो.
कपडे घालू?
झक मारा आणले. तुटणार हा.
उडी मार इकडनं, दगडावर उडी मारायची परा.
पाणी तुला ठेवून दगडावर.
बघायचं आहे
थांब थांब थांब, नको दाखवू आधी. आधी मला दगडावर बसू दे.
तुला. कपडे काढतोय की काय मुश्किल करतोय? काय करतोय काय?
चालू केलं शाही?
यस,
हो
हा
होय.
हो हे चालू आहे.
हा या पिंटू. हा मी पुढे जातो,
जा.
थांब थांब, मी जातो पहिला.
अरे जा ना मला अरे जा.
तू यस पर्यंत दोन तास जा.
जा जा.
जा कपडे. काय नाही, दगड चुकला तर खाली जायचं.
पेन झाला आई धावला.
दगड पण बाद लागला. मी पहिल्या वरती तोंड काढलं ना, लय एनर्जी लावायला लागते नंतर.
का?
काय पहिलं पाण्यात तोंड घालून उडी मारली ना, मला कमी एनर्जी लागते. पण ते सूर उडी सारखी लागते, जरा पुढे येतो ना नंतर.
अरे पाणी केवढं आहे?
हा
पाणी केवढं आहे?
आणि चेतू ना
आणि हे बघ
बघ इथं एवढा आहे.
मामा, कमी आहे पाणी त्या दिवशी पेक्षा. त्या दिवशी इथं दादा बुडत होता. इथं
त्या साईडला किती आहे?
इथं एवढा आहे.
संध्याकाळचा
हा इथं बुडत होता.
एवढं कधी
विसर्जनच्या दिवशी होता ना.
आम्हाला काय वाटलं नाही. आम्हाला कसं काय होतं माहितीये?
गाईज मी ह्याला वाचवलेला आहे. या, या.
ए अरे पण आम्ही जिथे विसर्जन करतो ना ते एकाच जागेवर होत आहे, त्याच्यावर काय वाटलं नाही तिथं पण आम्हाला.
हा.
आम्ही जातो असं
हा, इथं त्या दिवशी दादा बुडत होता इथं.
सहाशे रुपये किल्ले होतं कसमच आहे. भेंडी सगळ्यात वर पोरगी, सगळ्यात वर पोरगी मोठी गाय आहे ती संसार पाव सातवी काय सातवी किती पंधरा दोन होतं, पंधरा दोन
हा कोणती केवढी? हा? कमी पडली एवढ्यावरती.
विसर्जनच्या दिवशी हे नाचत होते ना, त्याच्या आधी गेल्या मी गणपती लवकर आणले होते ना, चांगली जाते.
चल मी जातो.
तुला हे काय साबण नाही आणलं? शॅम्पू नाही आणला?
आणलाय
कुठं आहे?
बीर घेतो ना,
इतक्या लवकर नाही, इतक्या इतक्या लवकर काढायला थंडा नाही पाहिजे आता
चल ना तिकडं,
कुठं?
साहेब.
मला बोलायचं थंड आणला असता.
चल तिकडं.
मला बोलायचं थंड आणायला.
हा मध्ये चावी दे, कोल्यावाडीतनं जाऊन आणतो.
म्हणजे आता नको, बोलू जाऊन
कोल्यावाडीत कशाला
गणपती विसर्जन जाणार आहेस ना रे?
मोहन लवकर जायचं आहे का गुढी
कुठं?
ते पाणी ते लागतंय का?
बाय गुट बा मारा गुट टाकला बाजूला बरा. अरे अरे भोसड्या बाजूला,
दगड दिसतोय का?
थांब आई धवाड्या थांबा नाही तर बा धावा.
हा
राहण्याच्या बाजूला अरे माहिती आहे, उठ ना, मला इथनं दिसतोय, मग उडी टाकतोय.
हा बघ दगड. थांब जरा मला टाकू, मी तिकडे जातो.
जा लावून टाक चल. साई लोट आहे लावला इथं टाकू उडी.
साईद कॅमेरा फिरव,
हा फिरव म्हणजे
इकडं कर इकडं कर. हा
असं उडी मारला ना पा- खाली हात बीत मारायला लागत नाही. मी हात आपण असं पाठी ठेवतो आणि पाय फक्त वलवल
हा डायरेक्ट वरती आले. आता मला पण इथं उडी मार इथलं.
कुठनं आता ताम मावलो.
त्या दिवशी मला तिथं ना तिथं त्या लोटात तू पाय जरी ठेवलास ना तरी खाली वाहलास. हा काय इथं हा खाली या कमी आहे तिथं.
बरं पाणी किती होतं इथं? इथं पाणी किती होतं? मी इथं बोलतो.
पराग वरती उडी मार.
वरती म्हणजे इकडं.
हा लोट दाबतो खाली. तोंड बुडवून नको मारू पराग. बघ दाबीन तुला. अरे वरे ये वरे वरे वरे. माझा तोंड डोकं बी नाकात आहे, खाला पाणी घालतो मी. नाकात गेलं पाणी.
हा नाही नाकात नाही गेलेलं.
काय होतं माहिती आहे, आपण लोटत उडीत बसते ना आपली,
लोट खाली मारतो.
मारतो पाणी जात नाकात मेन म्हणजे. मी जायचं तो पाणी गेलं.
माझ्या ना नाकात गेलं.
ती सवय आहे ना, इथं दगड आहे.
कोण नाही तिथं.
नाही एवढं नाही खोल.
अगं इथं सगळे सगळे दगड आहे. इथं दगड
परत जाऊया की विसर्जनला. विसर्जनला
आज बँकेपाशी असेल. आज धनगरांच्या वरती गणपती नाही. धनगरवाडी असतात गणपती.
तिथे जाणार आहेस ना विसर्जनला?
तुम्ही कुठं आता वाय?
हा
तुम्ही कुठे आता वाय?
हां
कुठे जाऊया बोलतास?
हा, तुमचा प्लॅन दुसराच असेल.
कोरला का?
करू नको.
कोरलेला तीन.
हाय गाईज, तर तुम्ही बघू शकता दोन मिनटापूर्वी इथं पाऊस पडत होता, पण आता त्या तेव्हा पाऊस पडत होता म्हणून आम्ही बाहेर आलो आणि आता कसा पाऊस गेलाय बघा. हे आहे कोकणातील सौंदर्य. चला गाईज, आता आम्ही चाललो घरी. तिथे एक विहीर आहे, तर चला गाईज त्या विहिरीबद्दल थोडं जाणून घेऊया. हे बघा, हीच ती विहीर आणि त्याच विहिरीसमोर हीच ती नदी आणि इथेच गाईज आपण पुढे पोहत होतो. तर आता जरा विहीर इकडे बघूया. ही ती विहीर, हे त्या विहिरीतलं पाणी. आणि गाईज मला जोपर्यंत आठवत आहे त्या म्हणजेच मी माझ्या जन्माच्या आधी म्हणजेच एकोणीसशे ऐंशीच्या आसपास म्हणजे किंवा त्याच्याहूनही जुनी ही विहीर असू शकते. तेव्हापासून मी लहानाचा मोठा झालो आहे. इथे आंघोळीला यायचो कधी ना कधी मे महिन्यातून तर खास करून. आणि काय तुम्हाला माहिती आहे गावाकडं तर पा पाण्याचे प्रॉब्लेम किती चालू असतात. हाच तो रहाट, ज्या रहाटाने इथे अशी इथे अशी दोरी बांधली जाते आणि इथून असं खेचलं जातं असं. हे आजूबाजूचे सौंदर्य, हे असे आदिवासी लोक इथे काही काही असतात. हे आजूबाजूचे सौंदर्य. हे आता पावसाळा आहे, आता जिकडे तिकडे पाण्याची सोय झाली आहे म्हणून को बरेचसे लोक आता वापरत नाहीत ह्या विहिरीला. पण जेव्हा या विहिरीचा उपयोग व्हायचा तेव्हा हे असं गवन रान इथे काहीच नसायचं, एकदम प्लेन व सुटसुटीत असायच्या. ही विहीर म्हणजेच पूर्वजांच्या काळाची एक अशी ओळख आहे. ह्या विहिरीचं पाणी गाईज अजून एक वैशिष्ट्य आहे की ह्या विहिरीचं पाणी कधी आटलं आटत नाही, कायम बाराही महिने असतं. किती आहे उष्णता किती आहे त्या कारणामुळे. तर गाईज आपण अशाच नवीन नवीन गोष्टींचे तर गाईज आपण आता जात आहे घरी.
मोबाईल कुठं अडकवला रे?
हीच आमची वाट, इथून आम्ही आता आलो होतो. आणि गाईज आपण आता भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये अशाच नवीन नवीन प्राचीन गोष्टींचा किंवा अशा काही वस्तूंचा इतिहास जाणून घेत घेण्यासाठी. चला गाईज, बाय बाय.